Jayashree kitchen आणि लाईफस्टाईलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण खानदेशी पद्धतीचे बाजरीचे वडे शिकणार आहोत आणि काही दिवसापूर्वी आईकडून मी बाजरीचे वडे आणलेले आणि आज संध्याकाळी मला खूप कंटाळा आला की काय स्वयंपाक करायचा, तर वरण भात तर मी पटकन कुकर चढवला आणि त्याबरोबर फ्रीजमध्ये भाजी बघायला गेली तर भरपूर प्रकारच्या भाज्या होत्या, पण त्या रोजच्या भाज्या म्हणजे पालक, शेपू अशा प्रकारे आणि ते कंटाळा आलेला, त्यामुळे मग मी पटकन बाजरीचे वडे असे पाण्यात भिजवायला टाकले आणि गाळणीत चाळून घेतले. त्याचबरोबर एका बाजूला कांदे, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर असं सगळं चिरून घेतलं आणि एकदम बारीक चिरायचं म्हणजे मग ते पटकन तेलात विरघळतील पण. आणि लसूण ठेचून घेतला आणि टोमॅटो पण असा बारीक चिरून घेतला. लगेच कढई ठेवली, थोडंसं तेल टाकलं. नेहमीप्रमाणे मी तेल खूप कमी वापरते आणि हिंगची अशी कडक फोडणी दिली, जिरं मोहरी टाकली आणि थोडंसं चमच्याने हलवून घेतलं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदे, लसूण जे आपण बारीक चिरून ठेवलेलं आहे, हे बघा लसूणची एकदम मस्तपैकी कडक फोडणी दिलेली आहे. कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो पण त्याच्यातच फ्राय केलेला आहे. अशा प्रकारे हे सगळं याच्यात सारण टाकायचं आहे, मस्त फ्राय करायचं आहे. खूप पटकन झटपट भाजी होते आणि खूप चविष्ट लागते ही भाजी. वरून कोथिंबीर तुम्ही टाकू शकता आणि फोडणीच्या वेळेस पण तुम्ही कोथिंबीर थोडीशी घालू शकता. त्यानंतर काश्मीरी मिरचीच मी नेहमी यूज करते कारण की आमच्याकडे खूप कमी तिखट खातात. आणि त्यानंतर तुम्ही याच्यात थोडासा मसाला पण टाकू शकता, पण मी टाकलेला नाही आहे. त्यानंतर हळद आणि चवीपुरता मीठ, पण ह्या वड्यांमध्ये थोडंसं मीठ असतं तर मग आपण थोडंसं कमीच टाकायचं आहे. असे असे भुरभुरीत आणि छानपैकी असे बाजरीचे वडे होतात आणि खूपच चविष्ट स्वादिष्ट लागतात. ते तुम्ही चमच्याने पण खाऊ शकता. साईडला वरण भात आणि ही बाजरीचे वडे, वाव असा मस्त ताव मारला. आणि अशा प्रकारे आपली ही रेसिपी इथं संपलेली आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.